नमस्कार, lokmat.com मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. uddhav thackeray यांचे खास शिलेदार आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ काल विधान परिषदेमध्ये पार पडला. या निरोप समारंभातनं अनेक राजकीय मेसेज गेलेत का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. कारण या निरोप समारंभाच्या संपूर्ण कालावधी दरम्यान काही महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत, घडामोडी घडल्या आहेत. त्याच अनुषंगाने आपण न्यूज अँड न्यूजमध्ये आज चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत संपादक ashish jadhao. तर घडलंय असं आहे की अंबादास दानवे यांच्या निरोप समारंभाच्या भाषणात मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी समोर uddhav thackeray बसले होते, माजी मुख्यमंत्री, त्यांना थेट ऑफर दिली आहे की तुम्हाला इकडे येण्याचा स्कोप आहे, आम्हाला काही विरोधी बाकांवर जाण्याचा स्कोप 2029 पर्यंत तरी नाही, पण तुम्हाला तो स्कोप आहे, अशी थेट ऑफरच ही मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. त्यानंतर जो फोटोचा कार्यक्रम झाला तो संपूर्ण महाराष्ट्राने बघितला की त्या फोटोच्या कार्यक्रमामध्ये संगीत खुर्चीसारखा जो खेळ झालाय, ज्यावेळी उद्धव ठाकरेंची एंट्री झाली, या फोटोसाठीची जी फ्रेम लावली होती या फ्रेममध्ये त्यानंतर तिथं काय काय घडलं, शिंदेच्या नेमक्या हालचालींवर सगळ्यांचं लक्ष होतं, सगळे तिथं काय घडतंय हे बघत होते, संपूर्ण महाराष्ट्राने ते बघितलं. या अनुषंगानेच आपण चर्चा करतोय. मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंना जी ऑफर दिलेली आहे, तुम्हाला स्कोप आहे आमच्याकडे येण्याचा, विधिमंडळाच्या पटलावर ही ऑफर देण्याचा अर्थ काय?
खरं तर मला काल खूप आश्चर्य वाटलं की विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे अंबादास दानवे पहिल्याच त्यांच्या टर्ममध्ये त्यांना विरोधी पक्षनेतेपद दिलं उद्धव ठाकरेंनी आणि त्यांनी ते चांगलंही सांभाळलं. त्यांचा तो निरोप समारंभ होता एक प्रकारचा विधान परिषद सभागृहामध्ये आणि त्या पटलावरती म्हणजेच विधिमंडळाच्या रेकॉर्डवरती मुख्यमंत्री devendra fadnavisांनी समोर बसलेले माजी मुख्यमंत्री आणि विरोधी पक्ष नेता ज्या पक्षाचा आहे त्या पक्षाचा प्रमुख uddhav thackeray यांना तुम्ही आमच्याकडे या, आम्हाला काही तुमच्यापर्यंत विरोधी बाकावर येण्याचा स्कोप नाही, पण तुम्ही आमच्याकडे या, तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं ऍडजस्ट करू अशी ऑफर देणं. सुरुवातीला मी पण मिश्किलपणे घेतलं की सहज मुख्यमंत्री बोलता बोलता बोलले असतील, पण मग काही प्रेसिडेन्स मी तपासले, काही जुने, अगदी शरद पवार मुख्यमंत्री असताना, त्यानंतर विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना, सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना असं काही झालंय का की अशी उघडपणे ऑफर मिश्किल का होईना अशा भाषणांमधून दिली गेली आहे का? तर लक्षात आलंय की अशा हसत खेळत कोपरखळ्या करत दिल्या गेल्या, पण ज्या परिस्थितीमध्ये ही ऑफर devendra fadnavisांनी दिली त्यांनी ती जाणीवपूर्वक दिली का? ती मिश्किलपणे दिलेली नक्कीच नाही. ती जाणीवपूर्वक विधिमंडळाच्या पटलावरती दिली का? ती जाणीवपूर्वक बाजूला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित असताना दिली का? ती देण्यामागे टायमिंग हा काही विषय आहे का? त्याचा मी खूप बारकाईनं अभ्यास केला, थोडा कानोसा घेतला, सूत्र पुन्हा जागे केले. जे माझे मित्र आहेत त्या सूत्रांनी सुद्धा मित्रत्वाच्या नात्यानं मला काही माहिती पुरवली आणि मग लक्षात आलं, सहजासहजी devendra fadnavisांनी uddhav thackeray, जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा विरोधी बाकावर 20 आमदार विधानसभेत घेऊन आहे, ज्याचा विधान परिषदेमध्ये कालपर्यंत विरोधी पक्ष नेता होता, त्या पक्षाच्या नेत्याला ही जी खुली ऑफर विधिमंडळाच्या पटलावरती दिलेली आहे ती सहज दिलेली नाही. आणि मग ती जर का सहज दिली नसेल तर मग यामागे अफवांचं पीक आता येणार आहे, वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जाणार आहेत, वेगवेगळ्या शक्यता लढवल्या जातील. कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आत्ताचा जो काळ आहे तो एकीकडं आम्हाला झटपट विकास साधायचा आहे, दुसरीकडं आम्हाला झटपट भूसंपादन करायचं आहे, तिसरीकडं आम्हाला झटपट महाराष्ट्राचं शहरीकरण करायचं आहे, चौथीकडं आम्हाला झटपट महाराष्ट्राची लोकसंख्या परप्रांतीयांच्या माध्यमातून रोजगार निर्मिती करून वाढवायची आहे, तसंच आम्हाला झटपट महाराष्ट्राची अर्थव्यवस्था वाढवायची आहे, आम्हाला झटपट सगळं काही करायचं आहे. त्यामध्ये आम्हाला त्रिभाषा सूत्र सुद्धा झटपट अवलंब करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य करायचं आहे. अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavisांनी uddhav thackerayंना ती ऑफर दिली असेल तर त्याचे वेगवेगळे अर्थ काय निघू शकतात यावरती मी आज बोलणार आहे. बरंच काही मुद्देमाल सोबत लिहून आणलेला आहे आणि मी तो सांगणार आहे की इतक्या सहजासहजी, निश्किलपणे, अगदी सहज अशी ही ऑफर devendra fadnavisांनी uddhav thackerayंना नक्कीच दिली नाही. उगीच नाही, कालच आम्ही नेमका दुपारी शो केला होता की चिंताग्रस्त एकनाथ शिंदे भाजप समोर धडपड करताय आणि त्या धडपडीतनं पुन्हा एकनाथ शिंदेची चिंता वाढवणारी ही ऑफर uddhav thackerayंना मुख्यमंत्री devendra fadnavisांनी देणे हे सहज नाहीये. टायमिंग राजकारणामध्ये फार महत्वाचं असतं आणि हा टायमिंगचा खेळ आहे का? या टायमिंगच्या खेळामध्ये काही भविष्यातल्या शक्यता लपलेल्या आहेत का, त्या आपण तपासून बघणार आहोत. पण काल नेमकं कोण काय म्हणालं, काय झालं हे आधी बघितलं पाहिजे.
या टर्मचं त्यांचं आता हा निरोप समारंभ आहे, पण आपल्या शुभेच्छा आहेत, त्यांनी पुन्हा या सभागृहात यावं, आल्यानंतर त्याच पदावर असावं असं काही नाही. मी असं म्हटल्यावर हे म्हणतील पळवापळवी करतात म्हणून उद्धवजी, आता उद्धवजी 29 पर्यंत तर काही स्कोप नाही. ऐका, 29 पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. 29 तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल, म्हणजे त्याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करू, पण आम्हाला तिकडे जायचा स्कोप हा काही या ठिकाणी उरलेला नाही. पण मला असं वाटतं की मी अंबादासजी कुठे असले तरी त्यांचा मूळ आत्मा हिंदुत्ववादी, त्याच्यामुळे मला हा विश्वास आहे की आजही आणि भविष्यातही हा जो काही विचार आहे हा विचार ते सोडणार नाहीत. त्या विचाराच्या दिशेनंच सातत्याने ते या ठिकाणी काम करत राहतील. आता खरं म्हणजे पुढचे विरोधी पक्षनेते कोण असा प्रश्न देखील निर्माण होईल. आता तुम्ही सोडवाल तो प्रश्न, म्हणजे तुम्ही जे सांगाल ते आम्ही करू, काही अडचण नाही आहे. म्हणजे नाही, असं आहे की दोन्हीकडचा जो काही आहे, आता इथे काय आहे की इथे हे सभापती ठरवतील ते होईल आणि खाली अध्यक्ष ठरवतील ते होईल. त्यामुळे जे तुम्ही ठरवाल आम्हाला ते मान्य असेल, सभापतींना मान्य असेल तर सभापती मान्य करतील. खाली पण आम्हाला मान्यच आहे तुम्ही जे म्हणाले ते, पण अध्यक्षांना ज्यावेळेस मान्य होईल त्यावेळी त्याचा निर्णय हा त्या ठिकाणी देखील होईल.
फडणवीसांनी आज तुम्हाला विधान परिषदेच्या सभागृहात सत्ताधारी बाकावर येण्याची ऑफर दिली आहे. त्यांनी असं म्हटलं की 2029 पर्यंत आम्ही विरोधी बाकावर जाणं शक्य नाही, पण तुम्हाला इथे येण्याचा स्कोप आहे.
ठीक आहे, मग काय
नाही आहे का? ऑफर दिली आहे, तुम्ही स्वीकारता का ती ऑफर?
त्यांना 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 माहिती नाही, तो नुसता बाकाचा नाही, प्रसंग बडा बाका आहे. <laughs> तर या गोष्टी थोड्या खेळीमेळीने झाल्या आणि त्या खेळीमेळीनेच घ्यायला पाहिजे.
काही बदल होत आहेत महाराष्ट्राच्या राजकारणात, कारण एकनाथ शिंदे पण आज म्हणाले की मी छोटे मोठे ऑपरेशन करतो. आज आनंदराज आंबेडकर पण त्यांच्या पक्षासोबत युती झाली.
जाऊ दे, आता ऑपरेशनचा माझ्या एवढा अनुभव त्यांना नाहीये, त्याच्यामुळे मी छोटी मोठी ऑपरेशन करत नसतो, मी करतो ती मोठी ऑपरेशन करतो. ठीक आहे, मला वाटतं काय विषय.
आज पहिल्यांदाच आमने सामने आला तर त्यावेळेला सोन्याचा चमचा तोंडात घेऊन तुम्ही जन्माला ह्या वाक्यावर तुम्ही पलटवार जो केला त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
पहिला महत्वाचा मुद्दा असा की सोन्याचा चमचा घेऊन मी जन्माला आलो तर हे माझ्या वडिलांचं आणि आजोबांचं कर्तृत्व आणि आमची परिस्थिती काय होती कशी होती त्यांना माहिती आहे. ज्यांनी त्यांना सोन्याच्या चमच्यातनं भरवलं, त्या अन्नाशी प्रतारणा केली, हे पाप जनता विसरू शकणार नाही. बघा, हा
निरोप समारंभाचा कार्यक्रम असतो तो हलक्या फुलक्या वातावरणात होतो. याच्यामध्ये कोट्या, चिमटे काढणं, याच्यामध्ये शाब्दिक कोट्या, जोक्स आणि एक हलकं फुलकं वातावरण असतं आणि त्या वातावरणामध्ये वेगवेगळ्या गोष्टी होत असतात. मला असं वाटतं की ही त्याच्याच पैकी एक गोष्ट आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगितलं या बाजूला या, तुम्हाला 29 पर्यंत स्कोप नाही, तुम्हाला स्कोप आहे. फार काय ताबडतोब बदल होतो असा नाहीये. आजचा कार्यक्रम हा एक वेगळा असतो आणि मला असं वाटतं की त्याला त्याच नजरेतनं बघितलं पाहिजे.
पण हलकं वातावरण एकनाथ शिंदेच्या चेहऱ्यामध्ये बघायला मिळालं.
नाही, आम्ही त्यांचे चेहरे वाचत नाही, ते स्वतः फार गंभीरच असतात, असेही ते फार कमी बोलतात, गंभीर असतात. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की त्यांच्या चेहऱ्यावरनं काही राजकारणाचे अंदाज बांधण्यासारखे.
नाही, हलक्या फुलक्या वातावरणात devendra fadnavis असं म्हणाले की अनेक परब आपण आता तयारी करणार आहोत.
थोडक्यात मी नेहमी प्रवीण दरेकरांना सांगतो कशी तयारी करा मंत्रिपदाची, असं म्हटलं ना, ह्या शाब्दिक कोट्या चालू असतात.
आपण बघतोय ठाकरे म्हणतायत की गमतीतल्या गोष्टी गमतीतच सोडून द्या, पण मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळाच्या पटलावर ऑफर देणं आणि हे टायमिंग याचा अर्थ कसा निघतो?
गमतीतल्या गोष्टी गमतीतच सोडा असं उद्धव ठाकरेंना वाटतंय, कारण त्यांचा निर्धार पक्का आहे आणि त्यांनी सर्वस्व गमावलेलं आहे. ऑपरेशन लोटस हे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना शिवसेनेत झालंय, त्यांच्या मनाला ते लागलंय आणि ऑपरेशन लोटस कोणी का कशासाठी केलंय हे जगजाहीर आहे.
बरोबर
तेव्हा आज जरी devendra fadnavis हे म्हणत असले, आज मुख्यमंत्री आहेत ते, तुम्ही या आमच्याकडे, मला कसंही ऍडजस्ट करू, पण नैतिकतेचा भाग बघा कसा आहे. devendra fadnaviसांना हा विसर पडला. ज्या पक्षाची लचके तोडले गेले त्या पक्षाच्या प्रमुखाला पुन्हा आपण म्हणतो आहोत की तुम्ही या आमच्याकडे, तेव्हा तो जो पक्ष प्रमुख आहे uddhav thackeray, ते कसं मान्य करतील?
बरोबर.
याच्यावरनं काय सिद्ध होतंय? याच्यावरनं एक बाब सिद्ध होते आहे, सत्ता आली आहे, सत्तेसाठी दोन पक्ष फोडले, ते फुटलेले पक्ष दुसरे गट हे सत्तेत आले तरी उद्धव ठाकरेंचं महाराष्ट्राच्या राजकारणातलं महत्व कमी होत नाही. आत्ताच्या घडीला भाजपला वाढवण बंदरापर्यंत, वाढवण बंदर अगदी अगदी गडचिरोली, तिकडे स्टील हब, त्याचबरोबर तिसरी मुंबई, चौथी मुंबई, मुंबई MMR region, या सर्व प्रदेशाचा किंवा भागाचा विकास करायचा आहे, त्याच्या आड uddhav thackeray आहेत. मग ते धारावी रिडेव्हलपमेंट असेल किंवा अन्य कोणते विषय असतील, मुंबई महापालिका असेल, uddhav thackeray हे अगदी पहाडासारखे उभे आहेत. भाजपला अजून हा मार्ग सापडत नाहीये की उद्धव ठाकरेंचं करायचं काय.
त्यांना नेस्तानाभूत करायचं म्हटलं तर पब्लिक सेंटिमेंट कधी बदलतात. मुंबई महापालिका एक निमित्त ठरू शकतं. मग जर का उद्धव ठाकरेंना सामावून घ्यायचं असेल तर कशा पद्धतीनं सामावून घ्यायचं? पण उद्धव ठाकरे ते ऐकतील का? कारण त्यांचे इतके लचके तोडलेत तुम्ही की मातोश्रीला अगदी तुम्ही दयनावस्थेत आणून ठेवलंय. तरी सुद्धा आम्ही म्हणतोय की इकडे या तुम्ही. नीतिमत्ता शून्य राजकारणाचा परिसीमा आहे की समोरच्याकडं काहीही ठेवलेलं नाही तरी त्याला म्हणायचंय तुझ्याकडं 9 खासदार आहेत, ते आम्हाला NDA साठी हवे आहेत, तुम्ही आमच्याकडे या. ही अशी खुली ऑफर विधिमंडळाच्या पटलावरती देणे मला महाराष्ट्राचं राजकारण हे रसातळाला गेलं त्याचं द्योतक वाटतंय. उद्धव ठाकरे यांचं महत्व काय आहे लक्षात घ्या. उद्धव ठाकरे यांचं महत्व त्यांचं एवढं खच्चीकरण करून सुद्धा कमी होत नाहीये हे सिद्ध होत आहे. ठाकरे बंधू एकत्र येऊ शकतात तेव्हा आता राज ठाकरेंना काही मेसेज द्यायचा आहे म्हणून उद्धव ठाकरे तुम्ही आमच्याकडे या, असं काही आहे का? शिंदे सेना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे चिंताग्रस्त आहेत. कसे चिंताग्रस्त आहेत ते कालच्या न्यूज व्ह्यूज या शो मध्ये आम्ही सांगितलंय, त्याला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे. एकनाथ शिंदेंनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये जे जे प्रकल्पांचे निर्णय, cost escalations, work orders, tendering असे ज्यामध्ये काहीतरी वाढीव झालेला आहे त्याचा रिव्ह्यू, फेर आढावा घेण्याचं काम भाजपचे मुख्यमंत्री महायुतीचे जे आलेले आहेत devendra fadnavis करतायत आणि एक एक करून पोस्ट करेक्शन करतायत. आणि दुसरीकडं शिंदेचे नेते एक एक करून हे चौकशांच्या फेऱ्यामध्ये अडकतायत. अशा वेळेस खुद्द शिंदेंनाही नोटिसा गेल्याच्या चर्चा आहे. एवढंच नाही तर शिंदे सेनेला ही भीती आहे, खास करून एकनाथ शिंदेंना, की आज एकनाथ शिंदेकडे 7 खासदार आहेत, 57 आमदार आहेत. सध्या राजकीय वर्तुळामध्ये एकच कुजबूज चाललेली आहे की शिंदे सेनेचे 57 आमदार इंटॅक्ट आहेत का, एकनाथ शिंदेसोबत एक दिलाने आहेत का, यातला एखाद दुसरा गट जो संख्येनं बराच मोठा असेल तो भाजपच्या गळाला लागेल की काय उद्या, किंवा तो मुख्यमंत्री devendra fadnavis भाजपच्या नेत्यांच्या संपर्कात आहेत का आणि त्यांनी एकनाथ शिंदेंना चिंताग्रस्त केलंय का. एकनाथ शिंदेची जी दिल्लीवारी झाली 8 दिवसांपूर्वी, ती दिल्लीवारी नेमकी कशासाठी झाली आहे?
ती एकनाथ शिंदेच्या पक्षातच काही फुटीची बीजं रोवली गेलेली आहेत आणि ती कोणी रोवली याची तक्रार घेऊन दिल्लीला एकनाथ शिंदे गेले होते का, ही सध्या कुजबूज जोरात आहे. दुसरी कुजबूज ही आहे की आता 20 ऑगस्टला पुन्हा तारीख पडलेली आहे शिवसेना कोणाची केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या विरोधात, आणि तिथे जी आव्हान याचिका राष्ट्रवादीने टाकली आहे, उद्धव ठाकरेंनी टाकली आहे, म्हणजे शरद पवारांनी टाकली आहे, त्यांची पण तारीख आलेली आहे नवीन, मला वाटतं 22 ऑगस्ट आली आहे. सांगायचं हे आहे की 20 ऑगस्ट आता तारीख पडली आहे शिवसेनेची. तिथे कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी, ॲडव्होकेट रोहित शर्मा ही मंडळी का आर्ग्युमेंट करतायत? या मंडळींचा आर्ग्युमेंट असा आहे की आजवरचे जे महत्वाचे निर्णय सुप्रीम कोर्टाच्या हवालाने घेतले गेले पक्षफुटीवर, त्यामध्ये जो मूळ पक्ष आहे, राजकीय पक्ष, पॉलिटिकल पार्टी, ती महत्वाची मानली आहे आणि त्या पॉलिटिकल पार्टीचा जो अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष आहे त्याच्या मार्फत जे एबी फॉर्म्स गेलेले आहेत, त्यातून जे निवडून आलेले आहेत, त्यातनं मग संसदीय पक्ष म्हणजे पार्लमेंटरी पक्ष आणि त्यातनं मग लेजिस्लेटिव्ह पार्टी म्हणजे विधिमंडळ पक्ष तयार झालेले आहेत. पण केंद्रीय निवडणूक आयोगाने जो निवाडा केला त्यामध्ये पक्षातलं बहुमत हे पार्लमेंटरी आणि लेजिस्लेटिव्ह धरलेलं आहे, मूळ पॉलिटिकल पार्टीला विचारात घेतलेलं नाही. केंद्रीय निवडणूक आयोग पॉलिटिकल पार्टीच्या बाबतीत निर्णय घेतो. केंद्रीय निवडणूक आयोगाने पार्लमेंटरी आणि लेजिस्लेटिव्ह पार्टी मधलं मेजॉरिटी बहुमत ते बघून पक्ष कोणाचा हे ठरवलं आहे आणि त्याचाच कित्ता हा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी गिरवलाय. म्हणून आम्ही त्याला चॅलेंज करतो आहोत. सुप्रीम कोर्टानं आधी काय निवाडे केले त्याचा विचार करावा आणि मग केंद्रीय निवडणूक आयोगाचा निर्णय बरोबर आहे की नाही हे ठरवावं, अशी पिटिशन ही उद्धव ठाकरेंच्या वतीनं झाली आहे. दिल्लीतल्या न्यायिक सर्कलमध्ये, लीगल सर्कलमध्ये मी स्वतः अनेकांशी बोललो. त्यांचं म्हणणं आहे हे जे आर्ग्युमेंट आहे, पॉलिटिकल पार्टी कोणती आहे आणि त्यातनं मग पार्लमेंटरी पार्टी, लेजिस्लेटिव्ह पार्टी, याचं उल्लंघन झालंय का आणि झालं असेल तर का झालेलं आहे आणि आता या दोन निवाडापुरतीच का केलंय, याच्या आधी केंद्रीय निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्टानं जे निर्णय घेतले तेव्हा कोणते निवाडे झाले, त्यांचा वापर हा निकाल देताना केंद्रीय निवडणूक आयोगानं केला की नाही, या सगळ्या बाबी येऊ शकतात तेव्हा निर्णय फिरू पण शकतो. अशा विवंचनेत सध्या एकनाथ शिंदे. सर्वात मोठी चिंता एकनाथ शिंदेना ती ही आहे, त्यांच्यासोबतच्या मंत्री आमदारांपैकी काही जण हे भाजपच्या नादी लागले आहेत का? त्या जर का काही कमी जास्त झालं, म्हणजे मला एक जण असाही म्हणाला की प्लान थोडा वेगळा दिसतोय की काही भाजप सोबत जाऊ शकतात आणि काही परत उद्धव ठाकरेंसोबतही जाऊ शकतात. तेव्हा एकनाथ शिंदेसोबत कोण आहे हा सुद्धा एक वेगळ्या चर्चेचा विषय सुरू झाला. कारण मागच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पद राबवताना जे काही एकतर्फी निर्णय घेतले किंवा एकतर्फी कारभार केला त्यातनं भाजपला, देवेंद्र फडणवीसांना प्रचंड मनस्ताप झालाय आणि आता तो सगळा उदंडासह तो मनस्ताप करायचा असं भाजपची रणनीती दिसते की काय? म्हणजे थोडक्यात उद्धव ठाकरेंना आपल्यासोबत जर का घेतलं तर केंद्रात एनडीए भक्कम होत आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे असा काही विषयच राहत नाही आणि शिंदेच्या बाबतीत आता त्यांचं प्रयोजन संपलंय असं जर का भाजपला वाटत असेल, ते मराठी मतं घेऊ शकत नाहीयेत आणि हिंदुत्वाची मतं घेतील त्यात भाजपचंच नुकसान आहे, मग कशाला ते, कशाला त्यांची शिवसेना? तर शिवसेना जी आहे जाऊ दे. सांगायचं हे आहे की विधिमंडळाच्या पटलावर अशा पद्धतीने ऑफर देणे ही मंडळाच्या रेकॉर्डमध्ये आलेली आहे. सहज दिली आहे का असा विचार उद्धव ठाकरेंना करायला लावतायत का बघा तुम्ही. तर इकडे इंडिया अलायन्सची बैठक घ्या बिहारच्या निवडणुकीच्या आधी असं म्हणताय, तर आम्ही तर तुम्हाला म्हणतोय तुम्ही इकडे या, कशाला तिकडे जाताय, कशाला इंडिया अलायन्स वगैरे प्रकार करताय? इथंच निस्तारूया, वाढवण बंदर करायचं आहे, संमती महत्वाची आहे. रिजनमध्ये भरपूर कामं आहे. आता तुम्हालाही कळलं असेल, एकनाथ शिंदे MMR रिजनच्या अर्थकारणाच्या बळावरती आमच्यापर्यंत आलेले आहेत. आम्ही तुम्हाला संधी देतोय, तुम्ही पण या. असा काही विषय आहे का तो की हे उघड उघड विधिमंडळाच्या पटलावरती आहे? आणि म्हणून मग हे टायमिंग महत्वाचं आहे. मी काही डॉट जोडले आहेत, काही सांगितले आहे, ते डॉट जोडा, आणखी जोडा, मग अनेक गोष्टी. राज ठाकरे उद्धव ठाकरे जवळ येता कामा नये. राज ठाकरे आपल्या ऐकण्यात आले नाहीत हे एकनाथ शिंदेंनाही कळलंय आणि भाजपच्या नेत्यांनाही कळलंय. राज ठाकरे आहेत ते, तर का त्यांनी ठरवलं नाही उद्धव ठाकरेंबरोबर जायचंय, उद्धव ठाकरेंनी ठरवलं राज ठाकरेंबरोबर जाऊन आपण काही वेगळं करूया, तर मग आत्ताच ती वेळ आहे की उद्धव ठाकरेंना मेसेज देणे आणि तो विधिमंडळाच्या पटलावरच देणे. या विचार तर करा, बाकीच्या गोष्टी आपण वेगळ्या मार्गाने बसू असं बोललेत विधिमंडळात की आपण वेगळा मार्ग काढू. वेगळा मार्ग काढू म्हणजे नेमकं काय करू, तरी करू.
मग काय केंद्रात एक्सपान्शन होईल, मंत्री जातील का? पण खरंच uddhav thackeray हे दुखावले गेलेले आहेत, त्यांचं होत्याचं नव्हतं झालेलं आहे. त्याच्यात ते उभारी घेत असताना जर का अशी ऑफर आली असेल तर तो स्वाभिमान ते आपला सोडून देतील का, तो त्यांनी आतापर्यंत जपलाय त्यांचं सरकार गेल्यानंतरच्या काळापासून. ती मानहानी त्यांना सहन करावी लागली आहे. एकनाथ शिंदेचं बंड का झालं, कशासाठी झालं हे महाराष्ट्रातल्या शेंबड्या पोरालाही कळलं. आणि एकनाथ शिंदेचे जवळचे नेते मंडळी कसे मस्तवाल झालेले आहेत, कसे वागतायत हे महाराष्ट्र रोज बघतोय. यामागे सत्ता कारण आहे, हे काही लपून नाहीये. अशा वेळेस उद्धव ठाकरेंना ही ऑफर दिली म्हणजे भाजप शिंदे सेनेला कंटाळली आहे का? का भाजप शिंदे सेनेमधले अशी लोक हेरते आहे जे भाजपचं ऐकतील, जे मस्तवाल लोक आहेत ते शिंदेसोबत राहू देत, उद्धव ठाकरे येत आहेत आमच्याकडं, असा काही प्लान आहे का? हे खरंच उद्धव ठाकरे जातील का? उद्धव ठाकरेंनी काल एक चांगलं केलं, त्यांनी तातडीनं कोणताही संभ्रम कुठे नको म्हणून बाहेर येऊ नये आणि तिथेही सभागृहात हे स्पष्ट केलं की हसण्या खेळण्यावर नाही, हे मी मिश्किलपणे घेतोय, माझा मार्ग ठरलाय, खूप सोसलंय, आता मला भरून काढायचं आहे. मुंबई महापालिका स्वाभिमानानं जर का उद्धव ठाकरेंना घ्यायची असेल त्यांना भाजपच्या विरोधातच राजकारण करावं लागेल, त्यांच्या लक्षात आलं. आणि भाजपला आडवं गेलं तर भाजप काय हाल करते हे उद्धव ठाकरेंनी या 2.5-3 वर्षात बघितलं. तेव्हा काल विधिमंडळाच्या पटलावर अशा पद्धतीनं ऑफर देणं हे अनेकांसाठी आश्चर्याचा धक्का होता. मुश्किलपणे जरी असेल तरी ते सहजासहजी झालेलं नाही. एक तर शिंदेंना टोचणे असेल, डिवचणे असेल किंवा शिंदेंना त्यांची जागा दाखवणे असेल, असं devendra fadnaviसांनी मुख्यमंत्री आणि भाजपचे नेते केलं असा त्याचा अर्थ होतो. दुसरी गोष्ट, त्यांना चेक देण्यासाठी ते केलंय. बघा, तुम्ही असं समजू नका, काल टेस्लाचं शोरूमचं उद्घाटन केल्यावरती तुम्ही ठरवता की मंडळात आणून त्याची टेस्ट ड्राईव्ह केली. प्रत्येक ठिकाणी हे सांगण्याचा प्रयत्न करू नका सरकार तुम्ही आहात, नाही, सरकार भाजपचं आहे, मुख्यमंत्री भाजपचा आहे. हे इनडायरेक्टली सांगण्याचा प्रयत्न होता का? आणि तो उद्धव ठाकरेंना उद्देशून सांगितली असा तो विषय. किंवा बॉडी लँग्वेज is all. त्याचबरोबर काही विधानं आलेली आहेत त्याचा श्लेष काढायचं झालं तर लक्षात येतं ठाकरे बंधू, मराठीचा मुद्दा आणि महाराष्ट्राचं झपाट्यानं होत असलेलं शहरीकरण, आधुनिकीकरण त्याच्यामध्ये खूप मोठा फॅक्टर हा उद्धव ठाकरे आहे. उद्धव ठाकरेंना ठरवायचं आहे, लॉंग टर्म पॉलिटिक्स करायचं आहे, पुढे शिवसेनेचं त्यांच्या गेलेलं सगळं मिळवायचं आहे, भाजपची ऑफर स्वीकारून हा भाजप सोबत जायचं आहे, भाजप म्हणेल तसं वागायचं, असा तो विषय आहे.